डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाचा 40वा एकांकिका महोत्सव शनिवारपासून सुरू होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाचा 40वा एकांकिका महोत्सव 31 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर दरम्यान होणार आहे. यावर्षीच्या महोत्सवात 18 एकांकिका सादर होणार आहेत. या महोत्सवाचं उद्घाटन प्रसिद्ध नाटककार प्रकाश त्रिभुवन यांच्या हस्ते शनिवारी सायंकाळी 6 वाजता करण्यात येणार आहे. नाट्यशास्त्र विभागाच्या सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमास सिनेमा फोटोग्राफर अमोल गोळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यामध्ये प्रकाशाच्या दरी, बाप माणूस, उंबरठा, हार्टबीट यासारख्या अनेक एकांकिका सादर होणार आहेत.
29 seconds.